पद्मश्री उदय देशपांडे यांच्या उपस्थितीत विजयभूमी विद्यापीठात सहावा पदवी प्रदान सोहळा आणि संस्थापक दिन उत्साहात संपन्न. विजयभूमी विद्यापीठात बॅचलर ऑफ म्युझिक आणि बॅचलर ऑफ डिझाईनच्या सोळा विद्यार्थ्यांना पदवी प्रदान. रायगड जिल्ह्यातील कर्जतमध्ये आंतरराष्ट्रीय दर्जाचे शिक्षण देणाऱ्या विजयभूमी विद्यापीठामध्ये यंदा सहावा पदवी प्रदान सोहळा आणि संस्थापक दिन समारंभ राष्ट्रीय मल्लखांब फेडरेशनचे अध्यक्ष पद्मश्री उदय देशपांडेंच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडला. त्याप्रसंगी विजयभूमी विद्यापीठात बॅचलर ऑफ म्युझिक आणि बॅचलर ऑफ डिझाईनच्या सोळा विद्यार्थ्यांचा पदवी प्रदान सोहळा आणि संस्थापक दिन समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. मंगळवार दिनांक अकरा मार्च रोजी कर्जत जांभरुक येथील विजयभूमी विद्यापीठात विद्यार्थ्यांचा सहावा पदवी प्रदान सोहळा पार पडला. त्याप्रसंगी बॅचलर ऑफ परफॉर्मिंग आणि फाईन आर्ट्स म्युझिकचे तेरा विद्यार्थी आणि बॅचलर ऑफ डिझाईनचे तीन अशा एकूण सोळा विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या उपस्थितीत पदवी प्रदान करण्यात आली. विशेष म्हणजे या कार्यक्रमासाठी राष्ट्रीय मल्लखांब फेडरेशनचे अध्यक्ष पद्मश्री उदय विश्वनाथ देशपांडे हे प्रमुख पाहुणे म्हणून लाभले. या प्रसंगी विजयभूमी विद्यापीठाचे अध्यक्ष संजय पडोळे, नियामक मंडळाच्या सदस्या कल्पना पडोळे, विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर रविकेश श्रीवास्तव आणि विद्यापीठातील सर्व डीन उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी registrar Nitin Srivastava, controller of exam Atul Zope, सहाय्यक प्रबंधक सुरेशराव नायकवडे, admin head Raju Pujari, manager student affair Bhushan Pimparkar यांसह विजयभूमी विद्यापीठातील स्टाफमधील सर्व पदाधिकारी व कर्मचारी आदींनी विशेष परिश्रम घेतले.